हाय सगळ्यांना शुभ सकाळ. रोजच पाणी येऊ राहिलं संध्याकाळी. कामधंदे सारे थांबले, गहू गावनं झाले, आता एकच कट्ट राहिले. आईचा चालला आराम, कामधंदे नाही म्हणून उन्हाळ्याचे. तर उन्हाळ्यातच पावसाळा येऊ राहिला, काय करणार त्याले. आणि मी करतो आता झाडाची साफसफाई. आता पावसाळा काही दूर नाही राहिला.
कोपरान मी कनवर निसतो तोच टपऱ्या.
कोणचा कोपर कनवर निसतच काय? आई म्हणते आता पेरण्यासाठी डाळ निसून ठेवतो. कुठं आहे हो ते डाळीचा कण?
काय आज कनवर देऊ का? नाही, कनवर कोपर नाही.
द्या. आई निसू राहिली आता पेरण्यासाठी. दा डाळीचा कण निघला तो. पेरण्याची लय ग गडबड असते म्हणून गहू निसून ठेवा आता आणि डाळ निसून ठेवा, धरली की टाकली मग पेरण्याला सकाळीच जावं लागते म्हणून. आमच्या बाया घरीच आहेत आज. आज म्हणजे रोजच घरी असतात ते. शेजारची बकरी गेली की कल्ला करतात लय. आणि मी करणार आता झाडं लावायसाठी पावसाळ्याचे. हे आव थोडंसं कमी झालं होतं, आता त्याला वाढून घेणार. हे एवढ्या इटा लावल्या म्या, आता एवढ्या बाकी आहेत. ऊनही तर पुरायला मस्त, पण संध्याकाळी पाणी येते. आणि आता हे एवढे दिवस झाले पाणी चालू आहे, म्हणजे पंधरा दिवस झाले पाणीच चालू आहे आमच्या इकडे संध्याकाळचं, म्हणून जमीनही आता मस्त नरम झाली. हे अशी खंता येऊ राहिली. यातले गोटे विटे काढले सगळे. हे एवढं कमी आवं होतं हे एवढं, आता याला वाढून घेतो जास्त. झाडं तर काही जगून नाही राहिले, पण यावेळेस चांगले झाडं आणतो मी नर्सरीतले विकत लावायसाठी दारात. भाजीपाला लावला तर पाखरं काही ठेवत नाही, सगळं कतरून खातात. त्याला खायला टाकलं तरी ते कतरून खातातच. असं काम चालू आहे मग आज आमचं, दुसरं तर काही काम नाही. आणि संध्याकाळी पाणी येतेच नक्की. आता कितीक दिवस वातावरण पावसाळा लागेल, वातावरण चालते का पावसाळा लागला हेच समजून नाही राहिलं. पण आता काही असो, मी घेतो हे करून झाडाचं, झाडं लावायसाठी रिकामा टाईम आहे तर. हे असे गोटे निघतात, या गोट्यानं झाडं असे वाढत नाही.
याच्यानं झाडं जराशे पद्धतशीर राहतात, पण झाडं काऊन नाही जगू राहिले हेच नाही समजू राहिलं. काळी माती आहे, सगळं आहे, का दारात त्याला वातावरण भेटत नाही चांगलं. पण आमचं खेडच गाव आहे, खेडेगावात तर झाडं मस्त वाढायला पाहिजे. आता लय मस्त दिसू राहिलं, एकसारख्या लावल्या एकदम इटा, एरियाही वाढला. आणि आता भरायची आहे यात माती. एवढी माती भरली यातूनच खंदून खंदून एकसारखं केलं एकदम. एवढी माती भरायची राहिली आता, ते माती पाहू आता. इकडे बैल बांधेल आहे. एवढे खडे निघले, खडे गोटे सरे खडे गोटे निघले. हे भरून घेतो आता टोपल्यात, मग तेवढी माती भरून घेईन. तेवढी माती भरून घेतली की मग पावसाळ्याचं पाणी आलं की झाडच लावायचे काम हा. आणि त्याच्यात झाडं लावणार आहो मी सेवंतीचे. एवढं ऊन तपू राहिलं की असं वाटते संध्याकाळी लय लवकर पाणी येते. पसारा पहा आमच्या दारात, इकडे हे झाकून ठेव ते झाकून ठेव चालू राहते. पाणी आल्यावर एकदम पावसाळ्यासारखं पाणी ऊन तपू राहिलं, असं वाटू राहिलं की लयच लवकर पाणी येते आज. एवढी गरमा करू राहिली, पण तरी हे एवढं काम करून घेतलं म्या. हे गोटे भरून घेऊ राहिली आता मी. दोन ठिकाणी गंज केले होते गोट्याचे. झालं आता सगळं. पहा किती मस्त दिसू राहिलं. एवढी मातीच राहिली आता भरायची. रात्रीच्या जेवणावर एवढं काम झालं आता. आता करतो जराशी न्यायरी. तू रस्त्यातच बसली का वा?
अवा कोपर चमकला की मला काहीच दिसत नाही. पाय नाही इथला सात मी तवा ते निसून राहिले.
झाला ना, जरा जरा करायचा रोज रोज.
हो.
पेरण्या पाण्याचे टाईम येलो. द्या रे, का आहे?
निवडून ठेवली बाई पेरण्याने.
हा
तीन किलो जाई निवडून ठेवला.
अरे बाबा रे. या न्यायरी करायला, न्यायरी करायला आहे आज चहा तूप पोळी, तूपन पोळीची ना न्यायरी चालू आहे चहा सोबत.
कोणालाच पाहत नाही ते.
माती उचला लागते तर थोडं खाऊन घेतो.
न्यारी करायला सोबत प्रज्वल, रूपा. तू नाही करत का न्यारी?
केली का?
केली का?
दादा जेवण द्या.
हा
दादा द्या ना जेवण.
चला आता नाश्ता झाला मस्त, पोटाले धीरवा. आता भरतो बाहेरची माती. दरवर्षी बाहेरच लावत होती मी शेवंतीचे झाडं, पण आम्ही घरी राहत नाही. हे पहा या साईडनं लावत होती मी शेवंतीचे झाडं, पण आता घरी नाही राहत मी, वावरात जातो. त्याच्यानं सगळे लेकरं शेवंतीचे झाडं उपटून टाकतात, फुलं ठेवत नाही. त्याच्यानं आता जेव जेवढे झाले तेवढे यंदा <coughs> त्याच्यानं आता जेवढे झाले तेवढे यंदा अंदरच लावायचे गेटच्या शेवंतीचे झाडं बी. चला मग घेतो माती भरून फावड्यानं. हे पाय काढली सगळी माती आजची. आता सगळ्या इटा विटा लावल्या होत्या ते इटा काढल्या आता. एवढं ऊन तर पुरायलं की उन्हात उभं राहिल्यावर डोसक्यात चमका निघल्यासारखं हो राहिलं. एवढं ऊन, डोस
पॅन्ट मध्ये होईन का हा?
डोसकं ठणक्याला लागलं बा माया. आजच्यासाठी एवढंच काम बाबा. आणखी बिमार पडल्यावर
कोणी राहू असले नाही करू देत मला वाटतं.
होतीन वांदी. हे पहा एवढी माती टाकली आज, आणखी माती पाहिजे याच्यात,
खाऊन घ्या ते.
आणखी माती पाहिजे यात. पण आता लय ऊन तर पुरायला, एवढं ऊन बापा, घामाचे लोट येऊ राहिले ना पाय ना.
हो ना हो.
ओ तावा तर इथला गरम झालता मग काय ते.
बसल्या बसल्या मांगाचा वास येऊन राहिला मध्ये. हां राम.
केस इतके गरम झाले डोसक्यात जशा चमका निघल्यासारख्या वाटू राहिला बारीक बारीक. झालं आता आजचं काम. आता मी काही जात नाही बाबा उन्हात. माती भरली सगळ्या आव्यात, हातूनच दाखवतो तुम्हाला. आणि कुंड्या बिंड्या मी काही विकत आणत नाही. आणि कुंड्या आणून ठेवावं कुठे, एवढी मोठी जागा आहे तरी. म्हणून आम्ही खालीच मातीत झाडं लावतो, कुंड्याचा नाद नाही करत. हे पहा तुम्हाला दाखवतो मी, झालं आपलं झाडं लावायले आवाज तयार. हे मस्त माती भरून घेतली. तुमची अशीच तयारी चालू आहे का कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
अर्जंटच आहे का म्हणा.